इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. जगद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या या अभंगात वर्णन केल्याप्रमाणे ब्रह्मलीन परमपूजनीय स्वामी माधवनाथ यांनी मोठ्या प्रेमाने लावलेल्या आपल्या केंद्राचे इवलेसे रोप परमपूजनीय स्वामी मकरंदनाथ यांनी तितक्याच प्रेमाने संगोपन करून त्याचे एका महावृक्षात रूपांतर केले आहे. त्याच वृक्षाची एक छोटीशी शाखा आता हळूहळू अमेरिकेमध्ये सुद्धा बहरू पाहते आहे.
दोन हजार सहामध्ये अमेरिकेत आलेल्या काही तरुण साधकांनी परमपूजनीय स्वामी मकरंदनाथ यांच्या प्रेरणेने या केंद्राची स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत गेली एकोणीस वर्ष हे यू एस एमधील केंद्र स्वामीजींच्या मार्गदर्शनानुसार नियमितपणे चालू आहे. सुरुवातीला महिन्यातून एकदा म्हणजे तिसऱ्या रविवारी होणारं केंद्र हळूहळू करत आता गेले काही वर्ष प्रत्येक रविवारी संध्याकाळी एक तास असतं. पहिल्या रविवारच्या केंद्रामध्ये गीता पठण, स्वामीजींनी आखून दिलेल्या मध्यवर्ती संकल्पावर चिंतन आणि नामस्मरण होतं. दुसऱ्या रविवारी बालकेंद्र व युवा केंद्रे होतात. यामध्ये संतचरित्रे, त्यांची शिकवण, राष्ट्रभक्ती, हिंदू संस्कृती, मनाचे श्लोक, गीता अभ्यास, त्या त्या वयोगटाला साजेल असा परिसंवाद असे कार्यक्रम होतात. तिसऱ्या रविवारी भारतामधून आदरणीय मिलिंद दादा लिमये, पंकजदादा करवंदे आणि सुनील दादा तावरे उपस्थित राहून साधकांना मार्गदर्शन करतात. चौथ्या रविवारी कॅलिफोर्निया येथे तर दर मंगळवारी न्यूजर्सी येथे रिजनल केंद्रे होतात. ज्या महिन्यात पाचवा रविवार असतो त्या पाचव्या रविवारी सर्वजण मिळून परमपूजनीय स्वामीजींच्या अनुषंगिक साधनेचा व्हिडिओ याचा आधार घेऊन साधना करतात. या व्यतिरिक्त फेब्रुवारी आणि सप्टेंबर महिन्यात परमपूजनीय स्वामीजींबरोबर अतिशय मोकळ्या वातावरणात सद्गुरू सहवासाचा कार्यक्रम होतो. यामध्ये स्वामीजी सर्व साधकांशी प्रेमाने हितगुज करतात, त्यांच्या पारमार्थिक शंकांचे समाधान करतात. तसेच मे महिन्यामध्ये स्वामीजींचा वर्धापन दिन, जुलै महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा आणि गुरुपूजन मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरे केले जातात.
दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये साधना केंद्रस्थानी ठेवून दोन दिवसांचं शिबिर होतं. अधिष्ठानम तथा कर्ता, कारण, क्रिया आणि दैव हे सगळे परमपूजनीय स्वामीजीच आहेत या भावात अमेरिकेत केंद्राचे काम चालते.
हे सर्व कार्यक्रम टेक्नॉलॉजीचा वापर करून ऑनलाईन पद्धतीने होत असले तरी अमेरिकेतील स्वामीजींचे एक कुटुंब या भावनेने होतात. परमपूजनीय स्वामीजी हा एक समान धागा असल्यामुळे येथील सर्व साधकांमध्ये परस्पर गाढ अशा स्नेहाचे नाते निर्माण झाले आहे. साधारण शंभर किंवा त्याहून थोडे अधिक साधकांचे मिळून एक आगळे वेगळे विश्व स्वामीजींनी येथे निर्माण केले आहे. या पवित्र कार्यामध्ये झोकून देऊन सेवा करण्याची सर्व साधकांची धडपड चालू असते. पूर्वी युवा म्हणून अमेरिकेत आलेले साधक आज त्यांची मुले युवा केंद्रामध्ये उत्तम सहभाग घेत आहेत. स्वामीजींच्या प्रती असलेले प्रेम व परमार्थासाठी आवश्यक असलेला संवेग टिकवून ठेवण्याचे कार्य यासाठी हे केंद्र एक माध्यम म्हणून होऊ घातलं आहे. पुण्यामध्ये सध्या होत असलेले महाशिबिर व ज्ञानेश्वरी पारायणाला अमेरिकेतून जाणे काही साधकांना न जमल्यामुळे त्याला अनुसरून अमेरिकेमध्ये देखील दोन जून ते अठ्ठावीस जून असं साधारण महिनाभर रोज संध्याकाळी एक तास ज्ञानेश्वरीचे पारायण सुरू झाले आहे. त्यामध्ये सुरुवातीला ज्ञानदेव पाठातील एक अभंग, ज्ञानेश्वरीच्या चारशे पन्नास ओव्यांचे वाचन आणि शेवटी नामस्मरण होते. साधारण वीस ते पंचवीस साधक रोज या पारायणात मोठ्या आवडीने व आपल्या सद्गुरूंची सेवा या भावनेने सहभागी होत आहेत. त्यामधील तीन साधक आळीपाळीने रोज प्रातिनिधिक स्वरूपात ज्ञानेश्वरीचे वाचन करतात. दोन हजार सोळामध्ये आणि त्याच्याही काही वर्ष मागे अशाच प्रकारे पारायण करण्यात आले होते. या वर्षीच्या पारायणाचे वैशिष्ट्य म्हणजे जास्तीत जास्त युवा साधकांना ज्ञानदेव पाठातील अभंग गायन व नामस्मरणासाठी सहभागी करून घेतले आहे. तसेच काही परमार्थप्रेमी मंडळी ज्यांना आपल्या केंद्राची माहिती नाही ती देखील या उपक्रमामुळे पारायणात सहभागी झालेली आहेत.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांची.
माझ्या ज्ञानदेवे ग्रंथ रचियेले, जना उद्धरिले प्रेम मात्रे. गीता उपदेश प्राकृती लेखन, जन्माचे कारण ज्ञानोबांच्या. अभंग रचोनी पांडुरंग प्रीती, अनुभवामृती ज्ञान भले. मकरंद म्हणे हरी पाठ कीर्ती, आर्तजना भक्ती देवविली. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू.
पै जीव परमात्मा संगमा, जयाचे येणे जाहले मनोधर्मा, तो शरीरीची परी महिमा ऐशी पावे.
तैसे भूतजात सर्व हे माझेची कीर अवयव, परी मायायोगे जीव दशे आले.
जयाचिये प्रतीतीचा वाखारा पवाडू होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा दुर्लभू आथी. येर बहुत जोडती किरीटी जयांची भज भजने भोगासाठी, जे आशा तिमिरे दृष्टी विष विषयांध झाले. आणि फळाचिया हावा हृदयी कामा झाला रिगावा, की तयाचिये घसणी दिवा ज्ञानाचा गेला. ऐसे उभयता अंधारी पडले, म्हणौनी पासीची माते चुकले, मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.